Palghar मध्ये आदिवासी मंत्री विष्णू सावरांना एका मातेच्या संतापाला सामोरं जावं लागलंय. 30 ऑगस्टला सागर वाघ या मुलाचा कुपोषणानं मृत्यू झाला. मात्र तब्बल 15 दिवसांनी आदिवासी मंत्री पीडित कुटुंबियांच्या भेटीला पोहोचले. त्यामुळे पीडित कुटुंबियाच्या संतापाचा कडेलोट झाला. मृत मुलाच्या आईनं सावरांची भेट घेण्यास नकार दिला आणि दारातूनच सावरांना परतवून लावलं.
4 महिने आम्ही एवढं त्याला
केलं पाहिजे. सरकारची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, ती करणार आम्ही. तेवढ्यासाठी यांना सगळ्यांना बोलून घेतलंय का तुम्ही?
काल पण येऊन गेले ते. रोज दिवस यायचे, पाहायला यायचे. तुम्ही आले कोणी?
म्हणजे काय, सरकारची जबाबदारी आहे म्हणून आम्ही आलो.
मुलांना काय ठेवलं?
आम्ही येऊ नये का असं वाटत असेल नाही येणार.
आदिवासी विकास मंत्र्यांनी आणि कुपोषित मुलं मेल्यावर लाखो रुपये त्यांच्या दौऱ्यावर खर्च होतो. तोच गरिबांना द्या ना.
तुला कोणी 5 रुपये दिले?
कुपोषित मुलांना आई वडिलांसाठी खर्च करा, कुपोषित मुलांवर खर्च करा.
दिला मग
भिका मागून पोचले त्यांना, भिका मागून पोचले.
प्रत्येक जण राजकारण करू नका.
राजकारण नाही साहेब, राजकारण नाही. भिका मागून पोचले आम्ही. तळमळ आहे, तळमळ. पोरगा मेला. होय साहेब, भिका मागल्यात.
नको त्या ठिकाणी जाऊन भडकवून देतात.
काय भडकवणी करत नाही. याच्या पोलिसांनी पण देणगी दिले ते कुपोषणासाठी. या पोलिसांच्या पण पावत्या आहेत. आम्ही भिका मागत लोकांकडे हातपासून पैसे आणलेत, हातपासून धान्य आणले आणि त्यांना पोचलेत आम्ही. 270 पोरांची ट्रीटमेंट आम्ही तिथे केली.
आमची जबाबदारी, आमची जबाबदारी. काय केलं तुम्ही?
तुम्ही फक्त वाद घालायसाठी आलेले असाल तर वादच घाला.
कामच नाही, आम्हाला आम्हाला आम्ही वादच घालतो.
वादच घाला. तुम्ही वादच घाला. काही करू नका.
बरोबर आहे.
तुम्ही काय केलंय?
तुम्ही सगळं करता. 600 पोरं मेली, 600 पोरं मेली. वावर वाढण्यापेक्षा भयानक झालं. अजून काय करणार?
असू दे ना मग.
असू दे, असू दे. पत्रकार बांधवांनो ऐका, 600 पोरं मेली, असू दे, असू दे, 600 पोरं मेली, असू दे.
काय बोलतोय मॅडम? त्याच्यावरती उपाययोजनाच करतो आम्ही.
कोण करतो? काय करता?
आम्ही करतो, सरकार म्हणून करतो.
साहेब, त्याच्याशी काय कोण आहे तो?
चला चला चला, त्याच्याशी काय वाद?
कोण आहे तो? त्याची लायकी आहे का तुमची?
करून टाकलं आपल्याला.
हे टायमाला सागर तुम्ही सोय केली असते तर कसा पोर माझा गेला असता?
आजपासून गाड्या घेऊन या नको इकडं.